हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या ब्लॉगला, आजच्या दिवसाची सुरुवात करूया. तर इकडे ना पोहे केले होते, कारण राजचा आज क्लास होता. क्लासमध्ये त्याचा पेपर होता नऊ ते बारा आणि त्यामुळे त्याला लेट होणार होतं यायला. तर म्हटलं नाश्ता वगैरे काहीतरी व्यवस्थित करून जा. तर इकडे आता ना हे जे पूजेला आपल्याला माठ आलेला होता हा तांब्याचा, तर तो काढायचा आहे पिण्याच्या पाण्यासाठी. आणि हे भांडं आहे ना ते पण आता वर ठेवून द्यायचं आहे, कारण ते पण मला सजावटीसाठी दिवाळीत वगैरे दसऱ्याला त्यावेळेस लागेल. तर म्हटलं आता हे वरती ठेवून देऊया आणि हा माठ स्वच्छ घासून वगैरे घेऊया म्हटलं, आणि मग तो वापरता येईल आपल्याला. तर इकडे तर काढला, पण थोडंसं त्यामध्ये पाणी वगैरे भरून बघितलं मी, तर थोडासा नळ म्हणजे त्याचा सैल होता, तर तो व्यवस्थित टाईट करून घेतला भावाकडनं आणि मग प पुन्हा त्याला भरून ठेवला, म्हणजे मग गळतोय की काय बघू म्हटलं. त्यातलं पाणी प्यायला खूप चांगलं असतं आपल्यासाठी, शरीरासाठी म्हणजे. आणि तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा तांब्याच्या बॉटलमध्ये आधी आम्ही प्यायचो, पण आता म्हटलं माठच आहे तर माठ भरून घेऊया, सगळ्यांना पिता येईल म्हटलं. तर त्याला भरून ठेवला आहे आता. आणि इकडे आता माझी चालली स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे रविवार आणि रविवारी ना कसं असतं नॉनव्हेज प्रेमींसाठी, म्हणजे आता बऱ्याच जणांना असं वाटेल की बाबा देवी बसली आहे आणि मग तरी पण असं नॉनव्हेज वगैरे काय चालतं. पण कसं असतं ना की आपण जे खाणारे आहेत त्यांचं मन मारून आपण उपास तापास आणि हे करून काही उपयोग नसतो. असं आमच्या आईवडीलही म्हणायचे की ज्यांना खायची इच्छा त्यांना खाऊ द्यावं, आपण त्यांना काही आपण म्हणजे करू शकत नाही त्या गोष्टींमध्ये, त्यांना विरोध करून काहीच उपयोग नाही किंवा कुणाचं मन मारून आपण उपास तापास आणि काय केलं तर ते काही उपयोगी पडत नाही. तर तसं मग ते मलाही कधी फोर्स करत नाही की तू हा उपवास कर किंवा तो उपवास करू नको. तर मी त्यांना काही अडवत नाही की बाबा तुम्हाला खायचं आहे तर खाऊ शकता तुम्ही. असंही मी काही दहा दिवस वगैरे असं उपवास करत नाही. आपलं सगळं थळ सकाळ संध्याकाळ आपली दिवाबत्ती करायची आणि मनात भाव असला की भरपूर म्हणजे भरपूर आहे तेवढं, की जास्त काही मी असं खूप करत बसत नाही देवाचं. तर इकडे आता ना आज रविवार असल्यामुळे नॉनव्हेज आहे जेवणात. तर मग एका बाजूला मी आता भात लावला आहे आणि इकडे आता कुकर वगैरे ठेवून मग तमालपत्र जिऱ्या मोहऱ्याची फोडणी देणार आहे आणि नंतर मग मटण आपण शिजायला घालणार आहे. तर इकडे आता तांदूळ धुवून घेतला आणि तो घालून दिला, त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहे. तुम्हाला माहितीच आहे आपला छोटा कुकर खराब झाला, त्यामुळे पातेल्यात मला भात इकडे करायला लागतो. तर त्याचा मुहूर्तच येत नाही, ते मला कुकर दुरुस्त करायला न्यायचं आहे, त्याचा वॉल खराब झालेला आहे. तर तो आता कधी येईल मुहूर्त काय माहिती, तर बघूया. तर इकडे आता मी मटण शिजवायची तयारी करते. तर तमालपत्र वगैरे काढून घेतले मी, आता दोन ते तीन तमालपत्र घालणार आहे. आपण ना फोडणी देताना आपण त्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट पण घातली ना तर छान असा टेस्ट येतो. पण आता मी मसाल्यामध्ये म्हणजे वाटण करताना ते घालणारच होते, त्यामुळे इकडे फक्त आता मी जिरे घालणार आहे, त्यानंतर तमालपत्र वगैरे घालणार आहे. आता इकडे भातामध्ये ना मीठ आणि तेल थोडंसं घालायचं होतं मला, पातेल्यातच करते तर म्हटलं ते घालून देऊया. मग पाणी छान उकळलं की तो भात आपला शिजत राहणार आहे एका साईडला, तोपर्यंत इकडे मटणाचंही होऊन जाईल म्हटलं, कारण कुकरमध्ये खूप जास्त वेळ लागत नाही, एक चार शिट्ट्या घेतल्या की शिजतं मटण. आता इकडे एका बाजूला कणिक पण करून घेतली, म्हणजे कणिक पण छान भिजून जाईल म्हटलं. तर असा आजचा काही बेत आहे फ्रेंड्स. तर आता ना वाटणाची तयारी केली मी, कांदा खोबरं आणि धनेपूड वगैरे भाजून घेतली, त्यानंतर त्यामध्ये लसूण घातलं आहे, इंचभर आलं घातलं आहे. ते वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं, त्यामध्ये जिरे आणि हळद पण आपण घालू शकतो. ते आता मिक्सरला आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे बारीक. तर इकडे ना माझा वरवंटा पाटा पण म्हणजे आणणं झालेलं नाही आहे, तो पण तिकडंच आहे गावाकडे, तर तो पण मी जरा मिस करते आता, तर कारण कधीतरी ना वरवंटा पाट्यावर केलेली भाजी खूप छान लागते, हे तर आपल्याला वेगळं सांगायलाच नको. आणि कुटून वगैरे पण छान लागते, जे आपला जो दगडाचा आपला जो खलबत्ता वगैरे असतो ना त्यामध्ये कुटून वगैरे पण छान लागतो. तो पण मी ऑनलाईन बघितला होता, तर तो पण माझा विचार चालू आहे आणायचा, पण कधी कधी वाटतं की आपला वरवंटा पाटा आहे तर मग तो कशाला असं. तर बघू आता वरवंटा पाटा कधी जा जाणं झालं गावाला तर मग तिकडनं मी आणणार आहे. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घातलं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे त्यामध्ये आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे आता आपलं वाटण पण रेडी झालेलं आहे. तर मी इकडे हळद घातली नाही, मी फोडणीतच घालणार आहे हळद. इकडे आता कुकर ठेवला आहे, कारण कुकरमध्येच मी करणार आहे परत भाजी. त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वाटण घालून द्यायचं आहे. वाटण छान असं फ्राय करायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. वाटण छान फ्राय केलं ना की मग भाजीला छान टेस्ट येतो. तर या ठिकाणी आता शिजलेलं मटण मी बाजूला काढून घेतलं आहे आणि वाटण छान असं फ्राय करून घेणार आहे आधी.
तर आतरणा बाजारात खूप प्रकारचे मसाले येतात आणि त्यातलंच ना एक खानदेशी जो ब्रँड आहे ना, तर त्याचा एक सवाईचा एक ब्रँड आहे, म्हणजे त्याचा एक खानदेशी मसाला येतो. परत धनगरी, कोल्हापुरी असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले येत असतात आणि त्याचा म्हणजे टेस्ट पण वेगवेगळाच असतो त्या कोल्हापुरी स्टाईलमध्ये किंवा मग इकडे धनगरी याच्यात. तर आपण मी आज धनगरी ट्राय करणार आहे, तर टेस्ट खूप छान असतो त्याचा. तर कोल्हापुरी आणि खानदेशी पण खूप छान टेस्ट आहे त्याचा पण. तर क काही काही मसाले म्हणजे असतात त्याचा ओरिजिनल असा टेस्ट येतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की बाहेरचे मसाले पाहिजे तसा त्यांचा टेस्ट येत नाही असं, पण मग येत असतो. तर इकडे आता मी तो काढून घेतला आहे ताटामध्ये आणि मी फक्त आता हळद घातली होती. त्यानंतर छान असं परतून घेतलं आणि मग तो मसाला घातला आहे मी धनगरीचा. त्यामध्ये आपल्याला मसाला किंवा दुसरं काही तिखट वगैरे घालायची गरज नाही पडत. अर्धा किलो मटणासाठी भरपूर होतो तो. तर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये मग आपल्याला मटण टाकून द्यायचं आहे शिजलेलं. तर मसाल्यामध्ये थोडंसं मीठ पण घालते मी, म्हणजे छान असं एकजीव होतं ते. त्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घेते, थोडं पाणी घालणार आहे त्यामध्ये. छान असं परतून झालं ना की मग छान टेस्ट येतो भाजीला, आणि नाहीतर मग मसाला असा कच्चा लागतो आपल्याला. या ठिकाणी आता ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी देखील घालून घेणार आहे आणि थोडं एक दोन ते तीन मिनटं पुन्हा चांगलं वाटण शिजून घेणार आहे.
तिचं नाव दिली बघ.
हा.
तिचं नाव काय?
आता वाटण छान आपलं शिजत आलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला मटण टाकून द्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून त्याला परत स्वच्छ करून घेणारे पातेलं आणि ते पण घालणारे पाणी त्यामध्ये. तर मस्त आपली अशी मटणाची रसाभाजी तयार झालेली आहे. आता तिला पाच ते सहा मिनटं चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला.
मसाला टाकायला का बाई?
कसं नाव? हा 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 शे होता ना धनगरी मसाला.
धनगरी मसाला. अगं यार बायको.
त्या दिन नाही का मटन नाही भेटलं ना, त्या दिन मग आणा नाही होता
हा हा
तर इकडे म्हटलं थोडी आता कोथिंबीर कट करून घालूया म्हटलं.
करवा नाही होता ना, नाही तर खावा नाही दाखव.
तर छान उकळी आली की मग त्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची.
हा.
थोडी कोथिंबीर काढून घेतली मी, मस्त फ्रेश अशी बाजारातून कोथिंबीर आणलेली होती आजच. आणि इकडे राजचं आणि माझं बोलणं चाललेलं होतं.
काय गेलं मटण चांगलं नाही खात.
तर मस्त उकळी आली की पाच ते सहा मिनटं आपली मटणाची रस्सा भाजी रेडी होणार आहे. आणि धनगरी मसाल्याची एक वेगळी टेस्ट असते, तुम्ही नक्की ट्राय करा. सवाईचा धनगरी मसाला खूप छान टेस्ट आहे तुम त्याची. तुम्ही मग जर वापरला नसेल अजूनपर्यंत तर आणा. आणि खूप काही महाग नाही आहे, तीस रुपयाला एक पाकीट मिळतं. अर्धा किलो मटणासाठी ते भरपूर होतं. एक किलो जर का आपल्याला करायचं असेल तर आपण जास्त आणायचे, म्हणजे दोन पाकिटं घालायचे. त्यानंतर इकडे किराणा जो आणलेला होता त्यातलं जिरे आणि डाळी वगैरे काही भरायच्या राहिल्या होत्या, तर ते मी आता टा भरून घेते डब्यांमध्ये. म्हणजे मग पसारा वरच्यावर मिटून जातो, नाहीतर मग ते आयत्या वेळेला परत मग कुठेही ठेवले जातात दुसऱ्या डब्यांमध्ये, मोठ्या डब्यांमध्ये. एक्स्ट्राचा जो किराणा आहे तो मग परत हाती लागत नाही, म्हणजे मिळत नाही आपल्याला, आणि तो तसाच पडून राहतो मग, आणि परत दुसरा आणला जातो. त्यामुळे लगेच वेळच्या वेळी भरून दिला ना बरण्यांमध्ये की मग आपला किराणा व्यवस्थित वापरलाही जातो. तर या ठिकाणी आता बरण्यांमध्ये भरून दिलं आहे आणि ते पण आवरून घेते आता. आता सगळा स्वयंपाक रेडी झालेला होता आणि फक्त चपात्या राहिलेल्या होत्या, तर त्या पण आता लाटून घेते एका बाजूला. तर पोळ्या झाल्या म्हणजे मग गरमागरम जेवण द्यायला बरं. तर इकडे आता मस्त पोळ्या लाटून घेते गरमागरम आणि मग सगळ्यांना जेवणाचे ताटं करणार आहे. तर या ठिकाणी ना आता ह्या पाटावर खूपच छान पोळ्या होत्या, सगळ्या बाजूने व्यवस्थित फुगतात आणि छान वाटतं, असं हलत वगैरे नाही ते. आणि तर मग म्हणजे आपण त्याच्याखाली कापड नाही घेतलं तरी ते हलत वगैरे नाही, व्यवस्थित अगदी बसतं ते एका ठिकाणी. तर जेवण वगैरे आटोपले आणि त्यानंतर मग संध्याकाळी मुलांना चहा आणि खारी टोस्ट वगैरे असं काहीतरी खायचं होतं चहामध्ये. तर चहा वगैरे संध्याकाळचा केलेला होता मी आता इकडे, आणि मुलं टोस्ट वगैरे चहामध्ये खाय खायला मागत होते. त्यानंतर मग इकडे माझ्या थोड्याशा त्या शोकेशवरच्या म्हणजे चिमणीच्या जवळच्या ज्या कपाटातल्या बरण्या आहे ना त्या जरा काढल्या होत्या मी, त्यातलं सामान काढून घेतलं आणि मग त्या मला स्वच्छ करायच्या होत्या, कारण त्या हात वगैरे लागून खूप खराब झालेले होते. आणि मी जेव्हा सामान लावलं ना तेव्हा असं सगळं काही एकदम स्वच्छ करून नाही ठेवलं, फक्त लावला होता म्हटलं नंतर आपण एक एक करून घासून घेऊया म्हटलं, कारण तेवढा वेळच नव्हता, खूप राडा झाला असता मग, कारण बाकीच्या रूममध्येही सामान होता सगळं, मला स्टोरेज ते लावायचं होतं कपाटांमध्ये त्याच्यामध्ये, आणि असा मग खूप वेळ गेला असता. त्यामुळे फक्त सेट करून घेतला मी आणि नंतर हळूहळू मग थोडं थोडं काढून मी स्वच्छ करून घेईन म्हटलं, कारण मग म्हणजे थोडंसं बाई वगैरे पण जर का लावली म्हटलं तर मग थोडं मदत पण होईल मला. तर इकडे आता ना त्या छोट्या छोट्या बरण्या मी काढून घेतल्या आणि त्यावर जे स्टिकर होते ना ते पण मी काढून घेतले. मला काही ते आवडत नव्हते, सिल्वर कलरचे असे राऊंड शेपमध्ये आणि झाकणावर पण गोल शेपमध्ये असे ते स्टिकर होते, बरणीलाही गोल शेपमध्ये होते, तर ते मी काढून घेतले कारण ते खूप असे पॉलिश गेली होती त्यांची आणि खराब दिसत होते. तर फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आणि असेच ब्लॉग बघत राहायचा, असेच व्हिडिओ बघत राहायचा आणि आवडत असतील ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका फ्रेंड्स. तर संध्याकाळचं सुंदर असं वातावरण दाखवते तुम्हाला बाहेरचं आणि त्यानंतर व्लॉग इथेच संपवते. तर असेच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रेंड्स आणि तोपर्यंत बाय.